2 दिवस झाले मी काटेवाडीच भाजी खातोय. सो माझ्या तोंडून जर कच्ची यायला लागली.
अरे
हे दिसतंय का तुम्हाला पिक्चर?
बघायचं आपलं ते त्यांचा खा हा डायलॉग काही समजतच नाही.
आणि तिसरी आनंदाची गोष्ट म्हणजे आमच्या माझी आणि पप्पाची रील जी आहे ती 10.5 मिलियन म्हणजे 1 कोटी 3 लाख व्ह्यूज आले त्याच्यावर. Good morning, welcome to my vlog. आज आहे Thursday. Good morning.
शुभ सकाळ.
पप्पांनी हे बघा नवीन इस्त्री आणली आहे आणि आता माझं काम वाढवलंय, कारण आता हे इस्त्री मलाच करायला लागणार, तुम्हाला माहिती आहे ना.
वाढवलं तर काय करायचे तुम्हाला पाहिजे तेव्हा ते हे कार्ड ठेवून द्या, आता ते पण हरवून टाकणार.
वॉरंटी कार्ड,
2 वर्षाची गॅरंटी आहे.
2 वर्षांची वॉरंटी गॅरंटी आहे.
हो,
कुठले ब्रँडचे? क्रॉम्प्टन.
ही बघ, एक 11 किती आहे? 1101.
हा.
कितीला घेतले? 500ला मागितली, 700ला घेतली.
मग पप्पा ना, पप्पांचा काटाच वेगळा आहे बार्गेन करताना.
मग त्यांच्या आईला तो बोला 1100 किंमत. अरे किंमत सोड रे तुझ्या आईचा, मी 500ला आणून टाकतो.
तुझ्या आईचा बोलल्यावर तो देणारच ना.
मराठी घे, मराठीत बोलतो.
पप्पा तुझ्या आईचा बोललेलो, पण पुढची शिवी घालण्यापेक्षा त्या देव इस्त्री देऊन टाकेल.
अरे बघ
अरे गुड मॉर्निंग. हे इस्त्री आणली आहे ना, ही तुम्ही करायची.
एकदम किती ए ते ना लहान पोरीला नाही, 1000 वॉल्टचे आहे ना बघ, फटकन तापणार.
हा 1000 वॉट.
हा
हो, अरे नवीन इस्त्री तशाच असतात सगळ्या, नवीन इस्त्री तशीच असतात सगळे. सो आता ही
1100 बोलतो किंमत आहे. अरे किंमत सोड रे, काही येडा समजला का मला? घेतले 500ला मागितले
पप्पांची एक स्टोरी सांगतो तुम्हाला. समजा मी कुठली गोष्ट आणली ना बाजारातून, जसं की काही असो, रेनकोट असो, काही काही छोट भाजीपाला, हे कितीला आणलं? तर मी बोलणार अरे हे मला 50 रुपयाचं केळी, एक्झाम्पल, केळी कितीला आणली?
ही बघ,
मी म्हणलो 50ची केळी, मी 40ला आणली असती. कधीच मला जिंकू देत नाही.
ही बघ, ही बघ, ए ही बघ 40 लाख एक डझन.
हे बघितलं
ही बघ आणली आहेत ना, मी मस्करी सांगतो, तुझ्यासारखे भाव नाही आपले. म्हणजे हीच तू आणली असते हजाराला
1000ला, मी 1000ला.
1100 किंमत तर तू किती कमी करणार मला माहिती आहे. मी अर्ध्याच्या खाली येतो, समजलं ना? तेव्हा माझे बिल पण आहे तिथं. असं काय
ते ऍक्च्युली त्यांना माहित नाही, त्यांना ते काय सिनियर सिटीजन डिस्काउंट देतात ते लोक.
अरे सिनियर नाही, पूर्वीपासून नाही सवय आहे. हे कार्ड कोण टाकतोय आपण नंतर ठेवशील तुझं.
ते राहू दे आतमध्ये एक बॉक्स आहे त्याच्यात. चला आता मी जातो जिमला. आज बोललो वर्क फ्रॉम, आणि आज तुम्हाला माहिती आहे आज आम्ही चाललोय मूवीला. मम्मीला यायचं नाही, का नाही यायचं कंतारा मूवी?
मम्मीचं फालतू लॉजिक काय होतं कालचं?
तो मिस्त्री नाही करायची हो बाबा, ते लोक करते.
पहिला पार्ट नाही बघितला, मग दुसरा पण नाही बघितला. हे काय
मग बरोबर आहे ना, लिंक कशी लागेल?
मग लिंक कशी लागेल? आणि ओवी आमची, ओवी पण नाही, ओवी शाळेत आहे. सो मी, पप्पा आणि माझी बायको आम्ही तिघं जाणार आहे पिक्चर बघायला.
माझी बाय.
मला ऍक्च्युली पिक्चर रिव्हील करायचा नव्हता, पण ठीक आहे, आता रिव्हील करून टाकला. कांतारा मूवी बघायला चाललोय आम्ही. कांतारा रे हो रे ही बघ. आणि दुसरी गोष्ट, आता जिमला जाऊन आल्यावर एक फनी रील आली आहे डोक्यात माझ्या, ज्याच्यात ओवी माझ्याबरोबर रिव्हेंज घेणार आहे. सो किती फनी रील आहे हे नंतर जाऊन बघा तुम्ही माझ्या इन्स्टा ID आणि यूट्यूब चॅनलवर. चला बाय. ओम सूर्यदेवाय नमः. चला विटॅमिन डी घेऊन झालं, आता जाऊन व्यायाम करूया. आज लेग्स डे आहे, पाय दुखतोय पहिलेच. आज लेग्स डे आहे, तर आधी थोडा कार्डिओ करतो, ट्रेडमिलवर वॉक आणि मग व्यायाम चालू करूया. पाय जरा फ्री होते. जमत नाही मला,
आता कॅमेरा बरोबर दिसतो.
जमत नाही मला.
काय
हे बॅलन्स
काय जमत नाही?
लंजेस
त्याच्या अगोदर काय मारलेलं?
स्क्वॉट्स. Oh fuck. Oh.
जमत नाही कसं?
मी कधी मारत नाही म्हणून
अरे मग थोडंसं 10चं तरी वेट घे.
पहिले बॉडी वेट गेलं पाहिजे.
जाणार आरामात.
नाही जात, मारत नाही ना जास्त वेट. आणि माझे गेले पाय स्क्वॉट.
हा, पुढे टाक ना पाय अजून. हा हा, जा अजून पुढे. होय.
बॅलन्स
तो बाहेर घे ना.
जाम जड आहे.
मग काय आलं?
मी फक्त बॅलन्स साठी घेतोय.
व्हिडिओ खराब करतोस.
सटकलं नशीब ते जोरात नाही लागलं. जोरात लागलं असतं तर बापरे. ऍक्च्युली घाम आला होता त्यामुळे सटकलं. पहिले हसायला झालं मला. असं कोण पडलं बिडलं तर तुम्हाला मग पहिले हसायला येतं का पहिले मदत करायला जातं? मला तर हसायला येतं बाबा. चला मी आता नाश्त्याला बसतोय. आजचा पोस्ट वर्कआउट आहे अंडी, ओट्स आणि केळं. अंड्यातलं योग मम्मी जरा कावळ्यानं द्या. कसला वास येतोय अंड्याचा? मग अंड्याचा वास येणारच मम्मी. पर्यंत ठेवा. मम्मी आमच्या खाताना असं असं खाय. अंडी नाही खात, उकडलेलं त्याच्यात काय अंडी नाही खात असं नका बोलू.
हे असं उकडलेलं
मग
खाते म्हणजे उकडलेला वास मला आवडत नाही.
नको ना, प्रोटीन कमी होतं, घ्या ना तुमचं. नको ना प्रणिता,
थोडं एक अंडा तुकड्याने काही नाही होत, बाकी सगळं ढकलत जातं.
होतं होतं कारण ते काय. सो फनी रील शूट करून झालेली आहे, अजून ती एडिट करायची बाकी आहे, पण मला माहिती आहे एडिट केल्यानंतर नक्कीच तुम्हाला आवडेल. आता आम्ही जेवून घेतोय, कारण आता आम्हाला जायचं मूवीला, ओवीला शाळेत सोडून. ओके,
आणि हा मी एक पनीर बनवली आता.
सांगितलं सांगितलं माझी आई ये ये सांगितलं. ओवीने आमच्या फनी रील बघितली आणि आज बोलली पण आहे. सो प्लीज जाऊन नक्की बघा खूप.
बघितली ना, बनवलं.
हा, सो खूप मस्त झाली आहे, आम्हाला तर आवडलीच आहे. आणि आता मी जेवतोय, कलरफुल ताट दाखवतो तुम्हाला.
बाबू
सो आजचं हे colourful work from home menu आहे. नाचणीची भाकरी, मुळा, अरे मुळा तिकडे थिएटरमध्ये मुळा खाऊन कंतारा पिक्चर बघायला वो व्हायचं माझं, वो व्हायचं कुठून तरी. आणि हे काय सॅलड, ही कुठली भाजी आहे? वांगी आणि छोळ.
वांग्याचं भरीत आहे, काठियावाडी स्टाईल.
अरे काटेवाडी,
ते हॉटेलमध्ये खाल्लं होतं ना एकटा काठियावाडीमध्ये तसं.
चालेल, खावा खावा. चला, 2 दिवस झालो काटेवाडी भाज्या खातोय.
हे एकच दोघातली एकच काठियावाडी, दोन्ही काठियावाडी नाही आहे,
2 दिवस झालो नाही रे, 2 दिवस झालो नाही.
2 दिवस झाले मी काटेवाडीच भाजी खातोय. सो माझ्या तोंडून जर कच्ची यायला लागली,
दोघांमधली एकच असते. Kutchi is different, Kathiawadi is different.
Gujarati यायला लागली तर आश्चर्य मानून घेऊ नका. मराठीवर कधी येणार? ए मराठी यार, मराठी भाज्या यार.
रोज मालवणी भाज्या खा, थोडं वेगळं खा ना, रोजच कंटाळा नाही का सेम पाऊल.
नाही नाही, मी मराठी, माय मराठी, खातो मराठी.
आम्हाला आम्हाला.
बिर्याणी खाऊ नका मग, बिर्याणी काय आपली आहे. फ्राईड राईस कशाला खाता
ए ट्राय ना, फ्राईड नाही खाता मी.
मग, बिर्याणी कशाला खाता?
चला 12 वाजले. ओवी ही बाई, हिचा टीव्ही चालू आहे अजून.
हा थांबा सुंदर.
चला, ओवीची रील अजून एडिट होते. प्रणिता रेडी आहे, पप्पा रेडी आहे. Bye mummy. मम्मीला पिक्चर नाही बघायचा. हे तर पिक्चरला तर तिकडे थिएटरमध्ये कुठलं ऊन लागणार आहे रे तुम्हाला? इकडून जाणार गाडीतून.
तू तिकडे शूटिंग करणार ना तुझ्या आईला, मग काय असं हे करणार म्हणून.
अरे हा, ते तर आहे. हा बरोबर बरोबर आहे. चला, इथं मीच भिकारासारखा चाललोय बघ.
Good you realise.
काय म्हणजे सिम्पल लिव्हिंग हाय थिंकिंग.
घाणेरडं लिव्हिंग घाणेरडं थिंकिंग करून बसा ना, आमची इमेज डाऊन होणार.
आमची इमेज डाऊन होते बोलते मम्मी. बोला अभी.
गणपती बाप्पा, मंगलमूर्ती, उंदीर मामा की, खाण्यापिण्याची पावना देवी माते की.
मोरया मोरया जय सोये जय. चलो कंतारा. अरे अरे कांतारा. Good day. चौकस ए दरवाजा पकडा प्रणिता तो.
ते पैसा एल्बोला देऊन टाका.
चला, ओवी चालली शाळेत. सो आता आम्ही थांबलोय सीएनजी पंपला, कारण पिक्चरला लवकर जात होतो आम्ही, म्हणून आता म्हटलं इथे थांबून आधी सीएनजी भरून घ्या. बेबीला इकडे पार्क केलंय माझ्या आणि आता फायनली पोहोचलोय थिएटरला, मिराज व्ही सिनेमा. काय हॉटेल आहे?
नवीन हॉटेल. हा, याचा व्हिडिओ पण बघितला मी.
हो, काय आहे?
हो, कोकण रस्ता.
कोकण रस्सा. अच्छा, कोकण रस्सा इथे आहे मित्रांनो, आणि आम्ही बघायला आलोय हा
कांतारा.
कांतारा. अजून कुठले नवीन नवीन पिक्चर येत आहेत?
हे नाव बघ किती फनी आहे.
चांगली बोलते ते पाहिजे.
सी, हा आमच्या जवळील थिएटर, थिएटर नाही काय स्क्रीन, मिराज 20 सिनेमा. आणि हा नवीन पिक्चर येतोय कुठला तरी, पुन्हा शिवाजी राजे भोसले यासाठी केला होता.
ओवीला घेऊन ओवीला घेऊन येऊया मूवी.
हो नक्की नक्की. कधी? 1 ऑक्टोबर. चला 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 चला. इनोव्हेशन चालू आहे वाटतं इकडच्या मॉलचं. इकडे पेपर लावले. मी कसा जातो बघ, भांग्यासारखं राहायला लागलोय मी पण. पिक्चर चालू व्हायला अजून वेळ आहे म्हणून थोडा टाइमपास, फोटो सेशन. पप्पा तिकडे फिरतायत कुठेतरी.
Post photo session.
Forced असाच फोटो काढतोय वेगळे. झालं झालं झालं, चांगलं आलं, चांगलं आलं. अरे हो रे हो रे, लगेच रे, हो रे. बायको बरोबर फोटो झाला, आता पप्पांबरोबर एक फोटो काढूया आपण. एक नंबर, एक नंबर माणूस. <laughs> पॉपकॉर्न, पॉपकॉर्न. ओवी असती तर नक्कीच काहीतरी घेतलं असतं. हा, ओवी असती तर नक्कीच काहीतरी घेतलं असतं.
त्यांचे रेट
काहीतरीच ते काय दिसतंय ना, तो बघ तिकडे, तिकडे लिहिलंय बघ, 580, 800, 800 रुपयाचा पॉपकॉर्न.
30, 35, 40 यांचे बर्गर 580 बघ. ते लोकांना नाही लुटायला मोकळे.
पिक्चर किती रुपयाचा? 200 रुपयाचा. आणि पिक्चर एका माणसाचा 200 रुपये.
एक तिकीट कसं आहे?
आणि खाना किती? डबल. मी फायनली थिएटर मध्ये पोहोचलोय आणि पप्पा इकडे पण बसून माझाच व्हिडिओ बघतायत.
गोयल तेरे पंचिंग मशीन जैसे दांत दिखा.
तू ऐसा ही करता है, इंस्पेक्टर साहब, मेरा बेटा शैतान है, शैतान. इकडे बघा.
तहकीकात करने आए हैं। पुलिस के लिए तो मैं कुछ भी कर सकता हूँ।
अरे हा बघ.
क्या किया आपने पुलिस के लिए? सिंघम 8 बार देखी है सर।
मुझे जाना ही होगा लोग, मेरी वजह से तुम्हें।
जब भी मनुष्य धर्म की ओर बढ़ता है, माया लोक से ईश्वर धर्म की रक्षा करने के लिए अपने गण पृथ्वी पर भेजते हैं। ऐसे ही आए हुए कई गणों में से एक है। कहानी उस समय की है।
पप्पा, काय दिसतंय का तुम्हाला पिक्चर?
अरे बघायचं आपलं ते त्यांचा खा हा डायलॉग काही समजतच नाही.
<laughs>
नुसत्या जंगली आहे तो आहे ना.
असं काळा वाटतं ना एकदम, सगळं काळ.
हा सगळं ब्लॅकआउट पिक्चर आहे, ब्लॅकआउट.
दिवसाचं फक्त ऍक्च्युली इकडे स्क्रीनचा प्रॉब्लेम आहे असं वाटतं.
काय समजत नाही बाकी.
<laughs>
एक डायलॉग आपल्याला ऐकायला भेटत फक्त ते हा हा तेव्हा dialogue ऐकायला तर इथं music हा म्हणलं बरं आहे की नाही.
Attention everyone! Now you can scan the QR code in front of your seat to get exclusive offers on food and beverages. The order will be delivered fresh and hot to your seat.
आम्ही तर एन्जॉय करतोय. मला वाटलं पप्पांना काय दिसणार नाही, सगळं काळो काळो काळो, पण मजा.
नाही, खूप.
आता मला वाटतं इंटरव्हल नंतर पिक्चर आहे.
इंटरव्ह्यू तो आहे गाण्यांचं तेच आहे, बाकी काय.
हा, मजा येणार आहे पण. ओके, सो फायनली आम्ही घरी आलोय. मला आणि प्रणिताला तर पिक्चर आवडलाय, पप्पांना नाही आवडला. फर्स्ट हाफ ते काळोखात होतं, सेकंड हाफ, फर्स्ट हाफ त्यांना ह्यासाठी नाही आवडला कारण ते काळोखात होतं पूर्ण पिक्चर, ते काळं काळं दिसत होतं सगळं.
आणि नुसतं वो ऐकू येत होतं.
हा, नुसतं
I love the movie.
ऐकायला येत होतं, नुसतं आवाज त्यांना वाटत होता. आणि सेकंड हाफ ॲक्च्युली इंटरेस्टिंग आहे, खूप मजा आली बघायला. पण फर्स्ट हाफ ॲक्च्युली झोप यायला लागलेली, कारण काळोख होता, काळोख भरपूर आहे पिक्चरमध्ये, ते सांगेन मी. पण बाकी ओव्हरऑल मूवी, ओव्हरऑल जर सांगायचं झालं तर मूवी खूप छान आहे. खूपच सुंदर ॲनिमेशन आणि बाकी सगळं दाखवण्यात आलं आहे आणि जो देवीचं महत्त्व आहे त्या पिक्चरमध्ये खूप चांगलं दाखवण्यात आलं आहे. नक्की जाऊन बघा तुम्ही पण तुमच्या फॅमिलीसोबत, आवडेल तुम्हाला. पण हो, ज्यांना असं काळोख दिसायला प्रॉब्लेम आहे त्यांनी जाऊ नका. सो आता आलो तर भूक लागली, कारण तिकडे आम्ही काय खाल्लं नाही.
नुसतं वास खाल्लं.
200 रुपयाचं, हा ना, 200 रुपयाचा पिक्चर बघून 600 रुपयाचे पॉपकॉर्न खायचे नव्हते आम्हाला.
मग लास्ट टाइम 650 म्हणजे पॉपकॉर्नच होतं.
मग म्हणून आम्ही आता हे घरी केलेलं जेवण खातोय. टमाट्याचा सार, भात थोडासा आणि छोलेची भाजी.
आणि रिंगण
हे भाज्या हीच खायला काटवाडी. आत्ताच ओवीची फनी रील पोस्ट केली आहे मी, कारण तिला एडिटिंगला पण वेळ लागला, पण खूप चांगली झाली आहे रील, नक्की जाऊन चेक करा. आणि मला एकट्याला टाकून सगळे बाहेर गेलेत, एकटाच आहे मी घरात, ऑफिसचं काम करतोय आता. प्रणिता गेली ओवीला आणायला, पप्पा काहीतरी खाऊ आणायला गेले मला, आणि मम्मी बाजार करायला. ओके, 2-3 मीटिंग अटेंड केल्या आणि माझी स्टार घरी आली आहे. स्टार काय ऍक्टिंग केली आहे पोरगीने. आणि हे बघा काय हातात, हिंदी एलोक्युशन मध्ये ओवीला फर्स्ट प्राइज मिळाला.
इंग्लिश एज्युकेशन मध्ये पण मिळालं होतं मला.
इंग्लिश एलोक्युशन एकदम बापासारखी हुशार आहे यार. काय करू मी हिला, काय बोला काय बोलाच दाखवतो तुम्हाला.
आहे.
आ शानी माझी बाबू. आणि बाकीचे पण सगळे आले आहेत घरी. आता आम्ही जेवणार थोडा. मम्मीने काय आणलं भाजी? पप्पा कुठेतरी त्यांची छत्री हरून आले आहेत. हेच मी हरवलं असतं काय तर
अरे ही थैली भरली कुठे ठेवली समजत नाही.
फ्री मधली छत्री मिळाली ती हरवली.
सगळ्यांना मला म्हणजे कुत्रे बित्रे आले अंगावर. काय काय बाहेर.
चला आता मग जेवणार आणि मग आजचा दिवस एंड करणार. खूपच मीटिंग्स आहे आणि आज तुम्हाला जेवण दाखवायचं होतं रात्रीचं, ते पण नाही दाखवलं. खूप जेवलो मी आज. चिकन आणलं होतं, चिकन प्रोटीन इंटेक पाहिजे होतं ना.
तुम्ही सांगतात की
We are रोटी
उद्या संकष्टी आहे म्हणून आज प्रोटीन इंटेक डबल करा असं नसतं ऍक्च्युली.
हा बाबा, पण माझी पण एक प्रोटीन आहे ना, मग आपण उद्या प्रोटीन खाऊ शकतो.
व्हेरी गुड, बघ ओवीला माझ्या सगळं माहिती आहे. आणि अजून एक दिवसाचा हा शेवट एक आनंदाच्या नोटवर मला संपवायचा आहे. पहिली गोष्ट म्हणजे आम्हाला कंतारा मूवी आवडला, कंतारा.
कंतरा कंतारा
हा, दुसरी गोष्ट
कांतारा.
कांतारा.
म्हणजे ओवीला आमच्या सर्टिफिकेट मिळाले फर्स्ट प्राइज इन एलोक्युशन.
इंग्लिश एज्युकेशन वर पण फर्स्ट आली.
आणि तिसरी आनंदाची गोष्ट म्हणजे आमच्या माझी आणि पप्पाची रील जी आहे ती 10.5 मिलियन म्हणजे 1 कोटी 3 लाख व्ह्यूज आले त्याच्यावर.
1 कोटी म्हणजे
आणि दुसरी गोष्ट, माझी आणि माझ्या बायकोची पण एक रील व्हायरल गेली, 1 मिलियन.
चौथी गोष्ट.
ती रीलची एकच गोष्ट आहे ना, म्हणून एकच. सो आजच्या या आनंदाच्या नोटवर आजचा हा आनंदमयी दिवस पण आम्ही आता इथेच एंड करतोय. आणि आता ओवी माझा ब्लॉग एंड करेल. तुला.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचं आवडतं चॅनल saglachinmarathi. तोपर्यंत मी ओवी सावंत आणि माझा परिवार तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.